सह्याद्री ह्या शब्दाचा अर्थ बेनेव्होलंट माउंटन म्हणजेच परोपकारी पर्वत. शेकडो वर्ष अन्न, पाणी आणि निवाऱ्यासाठी आपली मदत करणारा म्हणून ह्याला आपल्याकडे सखा सह्याद्रीसुद्धा म्हटलं जातं. ह्या सह्याद्रीच्या कुशीत आहे कर्नाळा पक्षी अभयारण्य. वाहतं पाणी, मऊ माती आणि मुबलक सरीसृपांमुळे हे oriental dwarf kingfisher दिसण्याचं उत्तम ठिकाण आहे. कर्नाळा पक्षी अभयारण्याजवळच samadhan pawar यांचं एक बर्ड हाईड आहे. ह्यावर्षी आम्ही त्या बर्ड हाईडला जायचं ठरवलं. बर्ड हाईड म्हणजे एक अशी जागा जिथे बसून आपण पक्ष्यांना त्रास न देता त्यांचे फोटोज आणि व्हिडिओज काढू शकतो. oriental dwarf kingfisher म्हणजेच ब्लॅक बॅक्ड किंगफिशर हा श्रीलंका आणि साऊथ इंडिया ह्या भागांमध्ये हिवाळ्यात आढळतो आणि पावसाला सुरुवात झाली की कर्नाळ्यासारख्या मुंबईपासून अगदी 1.5 तासाच्या अंतरावर असणाऱ्या जागेवर प्रजननासाठी येतो. स्वतःच्या आकारापेक्षा मोठं भक्ष्य पकडणं आणि छोट्या छोट्या फांद्यांवरती अलगद उभं राहण्यासाठी ह्याच्या पायांची रचना थोडी वेगळी असते. ह्याला 3च बोटं असतात जे त्याला छोट्या छोट्या फांद्यांवरती उभं राहायला मदत करतात. म्हणूनच ह्याला मराठीत तिबोटी खंड्या म्हणतात. ODKFचं घरटं हे भुसभुशीत मातीच्या भिंतींमध्ये खड्डा करून बनलेलं असतं. घरट्याची जागा निवडताना पर्चिंग स्पॉट बघूनच ती निवडली जाते. एखादं भक्ष्य पकडल्यावर घरट्याच्या आतमध्ये जाण्याआधी ODKF 2-3 वेगवेगळ्या पर्चवर थांबून घरटं कुठल्या प्रिडेटरच्या नजरेत आलं नाही आहे ना याची खात्री करून घेतो. मगच तो घरट्यामध्ये एंट्री करतो. ह्या वेगवेगळ्या पर्चवर तो थांबलेला असताना आपल्याला काही सेकंदांची एक विंडो ऑफ ऑपॉर्च्युनिटी असते. त्याच वेळेस आपल्याला त्याचे फोटो काढता येतात. त्याची आणखीन एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे भक्ष्य पकडताना ते चोचीमध्ये असं पकडलं जातं की चोचीतून त्याचं तोंड बाहेर येईल, जेणेकरून भक्ष्य अगदी जिवंत जरी असेल तरी पिल्लांना भरवताना त्याला पळून जाण्याचा ऑप्शनच राहत नाही. आता थोडं samadhan pawar यांच्या हाईडबद्दल. कर्नाळ्यामधली सगळ्यात फेमस हाईड. गेली जवळपास 10 ते 12 वर्ष ते ही हाईड चालवतात. तिथे जाण्याआधी बुकिंग करून गेलेलं उत्तम.
हायवेजवळच्या एका ढाब्यावरती गाडी पार्क करून अराउंड 1.5-1.75 किलोमीटरवरती चालत ही समाधान यांची हाईड येते. इथे सांगायची एक टिप म्हणजे चांगले न घसरणारे शूज घाला, कारण की मी जेव्हा तिथे गेलेलो तेव्हा माझ्या क्रॉक्स अगदी वाईट प्रकारे घसरून मी कॅमेरासकट पडलो होतो. आम्ही जवळपास 7:30च्या आसपास हाईडजवळ पोचलो आणि अराउंड 12 वाजेपर्यंत फक्त 5 ते 10 सेकंदच ODKF आमच्यासमोर येऊन बसला होता. त्या बाबतीत आमचं टायमिंग थोडं चुकलं होतं, कारण सध्या त्याचा इन्क्युबेशन पिरियड चालू होता. इन्क्युबेशन म्हणजे अंडी उबवण्याचा टाईम. या वेळात नर किंवा मादी घरट्यामध्ये बसून राहतात आणि ते तासनतास घरट्याच्या बाहेरच पडत नाहीत. सो जर तुम्ही ODKF हाईडसाठी जाणार असाल तर हाईड ओनरला नक्की विचारा की फीडिंग सुरू झालं आहे का, म्हणजेच पिल्लं अंड्याच्या बाहेर आली की त्यांचं फीडिंग सुरू होतं आणि ते जवळपास 3 ते 4 आठवडे चालतं. मोठं झाल्यावर या पिल्लांना आपल्या पेरेंट्सप्रमाणेच खूप लांबचा प्रवास करायचा असतो, त्यामुळे त्यांची ॲपेटाईट खूप हेवी असते. नर आणि मादी जवळपास 15 ते 20 मिनिटाच्या अंतरामध्ये येऊन पिल्लांना काही ना काहीतरी खायला घालत असतात. त्यामुळे फीडिंग ॲक्टिव्हिटी चालू असताना आपल्याला जास्त वेळा त्यांचं सायटिंग होतं आणि आपल्याला जास्त वेळा तो पक्षी बघायला मिळतो. हाईडनंतर आम्ही ब्लॅक नेप मोनार्कचं घरटं बघायला गेलो. ODKF प्रमाणेच एका सुरक्षित अंतरावरती उभं राहून आपण त्याचं घरट्याचे फोटो आणि व्हिडिओ काढू शकतो. ब्लॅक नेप मोनार्कचं घरटं हे एका छोट्याशा वाटीसारखं असतं. त्या तेवढ्याशा पक्षाला जेमतेम घुसता येईल एवढीच जागा त्याच्यात असते. नर आणि मादी पाळीपाळीने अंड उबवण्याचं काम करत होते. जोरदार पाऊस सुरू असताना ब्लॅक नेप मोनार्कला त्याच्या घरट्यात बसलेलं बघणं हा एक वेगळाच एक्सपिरियन्स होता. ब्लॅक नेप मोनार्कच्या घरट्याजवळच ODKFच्या दुसऱ्या पेअरचं कोर्टशिप डिस्प्ले चालू होता. कोर्टशिप डिस्प्लेमध्ये मादी एका जागेवर बसलेली असते आणि नर तिला वेगवेगळी भक्ष्य आणून देत असतो. त्या भक्ष्यांच्या आणून देण्यावर ना मादी डिसाईड करत असते की हा नर आपल्याला आणि आपल्या पिल्लांना पुरेसं अन्न देऊ शकतो का. त्यानंतरच त्यांचं मीटिंग होतं आणि मग ते घरटं बांधण्याच्या तयारीला लागतात.
इथे येणाऱ्यांसाठी आणखीन एक टिप म्हणजे फुल स्लीव्ज आणि फुल पॅन्ट्स घालून या, कारण की ही पाण्याची जागा आहे, तर इथे मच्छरसुद्धा खूप असतात. हाईड ओनर्स आपल्याला एक अगरबत्ती लावून देतात, पण बऱ्याचदा आपल्याला डास चावतात. सो लाँग स्लीव्ज आणि फुल पॅन्ट्स थोडं आपल्याला वाचवू शकतात. दुसरं म्हणजे बऱ्याचदा ह्या हाईड्स चारी बाजूने बंद असतात, त्यामुळे हवा खेळती राहायला जागा नसते आणि आतमध्ये आपल्याला प्रचंड उकडतं. सो फुल स्लीव्ज आणि लाँग पॅन्ट घातल्या तरी त्या थिन कपड्याच्या घातलेल्या उत्तम, नाहीतर हाईडमध्ये बसल्या बसल्या आपण घामाघूम होतो. आशा करतो की कर्नाळ्यातल्या हाईड्स आणि ODKF बद्दल या व्हिडिओमध्ये तुम्हाला थोडीफार माहिती मिळाली असेल. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. जर आवडला असेल तर आपल्या फ्रेंड्सबरोबर नक्की शेअर करा आणि अजून जर केलं नसेल तर ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.